एक अक्षरी, दोन अक्षरी, तीन अक्षरी जोडाक्षरांचा सराव करा मागे मागे म्हणून. कलय.
क्य.
खलय.
ख्य.
गलय.
ग्य.
घलय.
घ्य.
चलय.
च्य.
छलय.
छ.
जलय.
ज्य.
झलय.
झ्य.
टलय.
ट्य.
ठलय.
ठ्य.
डलय.
ड्य.
ढलय.
ढ्य.
नलय.
न्य.
तलय.
त्य.
थलय.
थ.
दलय.
द्य.
धलय.
ध्य.
नलय.
न्य.
पलय.
प्या.
फलया.
फ्या.
बलया.
ब्या.
भलया.
भ्या.
मलया.
म्या.
यलया.
या.
रलया.
र्या.
ललया.
ल्या.
वलया.
या. व्या.
शलया.
श्या.
ळलया.
ल्या.
शलया.
श्या.
सलया.
स्या.
हलया.
ह्या.
क्षलया.
क्षा.
ज्ञलया.
ज्ञा.
वाक्य.
वाक्य.
चाणक्य.
चाणक्य.
भाग्य.
भाग्य.
दुर्भाग्य.
दुर्भाग्य.
कैऱ्या.
कैऱ्या.
वैऱ्या.
वैर्या.
वाघ्या.
वाघ्या.
संख्या.
संख्या.
वह्या.
वह्या.
इतक्या.
इतक्या.
तितक्या.
तितक्या.
जितक्या.
जितक्या.
जेवढ्या.
जेवढ्या.
केवढ्या.
केवढ्या.
वाड्यात.
वाड्यात.
पाढ्यात.
पाढ्यात.
मळ्यात.
मळ्यात.
गळ्यात.
गळ्यात.
विळख्यात.
विळख्यात.
गोत्यात.
गोत्यात.
पाण्यात.
पाण्यात.
मळ्यात.
मळ्यात.
वाफ्यात.
वाफ्यात.
व्यायाम.
व्यायाम.
सैन्याचे.
सैन्याचे.
भैयाचे.
भैयाचे.
वैराग्याचे.
वैराग्याचे.
सध्याचे.
सध्याचे.
पूर्वीचे.
पूर्वीचे.
धोक्याचे.
धोक्याचे.
घड्याळाचे.
घड्याळाचे.
मनुष्याचे.
मनुष्याचे.
कल्याणाचे.
कल्याणाचे.
अभ्यासाचे.
अभ्यासाचे.
काट्याचे.
काट्याचे.
धनुष्याचे.
धनुष्याचे.
व्यापाराचे.
व्यापाराचे.
नफ्याचे.
नफ्याचे.
संध्याचे.
संध्याचे.
न्याहारीचे.
न्याहारीचे.
मोत्याचे.
मोत्याचे.
आमच्या.
आमच्या.
तुमच्या.
तुमच्या.
त्यांच्या.
त्यांच्या.
खाऊच्या.
खाऊच्या.
भाऊच्या.
भाऊच्या.
तिच्या.
तिच्या.
हिच्या.
हिच्या.
झेंड्याच्या.
झेंडाच्या.
दुसऱ्याच्या.
दुसऱ्याच्या.
आपट्याच्या.
आपट्याच्या.
फुलाच्या.
फुलाच्या.
फुलांच्या.
फुलांच्या.
वर्गाच्या.
वर्गाच्या.
वर्गांच्या.
वर्गांच्या.
सर्वाच्या.
सर्वाच्या.
सर्वांच्या.
सर्वांच्या.
वड्याच्या.
वड्याच्या.
वड्यांच्या.
वड्यांच्या.
काट्याच्या.
काट्याच्या.
काट्यांच्या.
काट्यांच्या.
गोट्याच्या.
गोट्याच्या.
गोट्यांच्या.
गोट्यांच्या.
जिल्ह्याच्या.
जिल्ह्याच्या.
जिल्ह्यांच्या.
जिल्ह्यांच्या.
म्हशीच्या.
म्हशीच्या.
म्हशींच्या.
म्हशींच्या.
पुस्तकाच्या.
पुस्तकाच्या.
पुस्तकांच्या.
पुस्तकांच्या.
वहीच्या.
वहीच्या.
वहींच्या.
वहींच्या.
गटाच्या.
गटाच्या.
गटांच्या.
गटांच्या.
वस्तूच्या.
वस्तूच्या.
वस्तूंच्या.
वस्तूंच्या.
खेळाच्या.
खेळाच्या.
खेळांच्या.
खेळांच्या.
तांब्याच्या.
तांब्याच्या.
तांब्यांच्या.
तांब्यांच्या.
बैलाच्या.
बैलाच्या.
बैलांच्या.
बैलांच्या.
कैद्याच्या.
कैद्याच्या.
कैद्यांच्या.
कैद्यांच्या.
पेढ्याच्या.
पेढ्याच्या.
पेढ्यांच्या.
पेढ्यांच्या.
किमान 10 दिवस सकाळ संध्याकाळ वाचन सराव करा. अपेक्षित बदल पहा. व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.